Wardha विधानसभा क्षेत्रातील जामठा या गावातील ग्रामस्थांच्या नेमक्या समस्या काय आहेत आणि त्या ठिकाणी आमदारांनी समस्या जाणून घेतल्यात का, नागरिकांच्या समस्येचं समाधान झालंय का, या सगळ्या प्रश्नांना आता उत्तर मिळणार आहे आमच्या एकाच कार्यक्रमातून, आखाडा निवडणुकीचा. तर जामठा या गावात आमचे प्रतिनिधी निलेश पोहोचलेत, जाणून घेऊयात. निलेश, नेमक्या काय समस्या आहेत या गावातल्या आणि आखाडा निवडणुकीचा या कार्यक्रमात नागरिकांनी आपापल्या काय प्रतिक्रिया दिल्या आहेत?
आपण याच क्षेत्रात आणखी काही नागरिक बसलेले आहेत, जाणून घेऊया. आपल्या मतदारसंघाचे आमदार कोण आहे भाऊ?
डॉक्टर पंकज भाऊ भोयर आहेत.
या गावात आले कधी?
या गावामध्ये सुरुवाती जेव्हा या पंचवार्षिक म्हणजे आता त्यांना 10 वर्ष पूर्ण होऊन राहिलेले आहे. सुरुवातीमध्ये ते जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा ते उभे होते तेव्हा एकदा त्यांचा दौरा झालेला होता आणि एकदा रोडचं उद्घाटन होतं तेव्हा आले होते. त्याच्यानंतर ह्या रोड झाला आणि लगेच 2-3 महिन्यामध्ये रोड उखरायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर आम्ही वारंवार कंप्लेंट देऊनसुद्धा मग त्यांनी काही डबल गावाकडे काही फिरकून पाहिलं नाही. आणि ह्या रोडची जे दशा आहे हे तुम्ही आता पाहतच आले असेल की गाडी जरी घेऊन जातो म्हटलं बाईक तरी ते अशी व्हायब्रेट गाडी होत जाते आणि आम्हाला गाडी चालवायला त्रास होतो, बाकी इतर कामांना सुद्धा अडचणी होतात.
नक्कीच आमदार पंकज भोयर हे मतं मागण्यासाठी आले होते, त्यानंतर ते या गावात कधीही फिरकून पाहिलेलं नाही. आणखीही आपल्यासोबत आहे, काय सांगाल आपण आमदारांविषयी काय सांगाल?
सांग ना तू जसं आहे तसं. पंकज बोलला पाहिजे. सांग रे शुभम, बोल.
आमदार पंकज भोयर याविषयी कोण आमदार आहे तुमच्या क्षेत्राचे?
डॉक्टर पंकज भोयर.
बघितलं गावात?
आधी एकदा जेव्हा स्टार्टिंगला आले त्याच्यानंतर तर नाही केलं.
निवडणुकीच्या दरम्यान गेल्या 5 वर्षा अगोदर एकदा आमदारांनी या ठिकाणी मतं मागण्यासाठी जो दौरा केला होता त्याच्यानंतर कधीही या क्षेत्रात आमदार फिरकलेच नाही असं या गावच्या नागरिकांचं म्हणणं आहे. आपण या ठिकाणचे विकास कामं पण बघू शकतो, याच कॅमेऱ्यामध्ये दाखवतो. हे बघा, हे विकास कामं. रोड झाला आणि 2 ते 3 महिन्यात या रोडची दैना अवस्था झाली. काँक्रिटीकरणाचा रोड आहे, 200 मीटर या ठिकाणी रोड टाकण्यात आलेला आहे, परंतु प्रत्येक ठिकाणी इतके खड्डे पडले आहे की गाडी कुठून चालवाव आणि कुठून न्याव हे नागरिकांमध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे. याच गावामध्ये आहे काकाजी बसलेले आहे. काकाजी, आपल्या या आता निवडणूक येणार आहे पंचवार्षिकची आणि आपल्या क्षेत्राचे आमदार कोण आहे माहिती आहे आपल्याला?
पंकज भोयर असं म्हणते, पण जामठ्यात काही आले नाही ते.
अच्छा, तुम्ही कधीच पाहिलं नाही?
पाहिलंच नाही, जामठ्यात नाही पाहिलं.
आता येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही खरंच कोणाला निवडून देणार आहे?
आमची ग्रामपंचायतच्या बाबतीत का बाकीच्या बाबतीत?
बाकीच्या मोठ्या बाबतीत.
आता जो माझा जुना माणूस आहे त्यालाच निवडून देईन मी.
अच्छा, म्हणजे विकास कामं या गावची झालेली नाही?
हो. नाही, काहीच नाही.
या गावचे विकास कामं झालेले नाही, जो आमचा जुना व्यक्ती होता त्यांनाच आम्ही निवडून देऊ असं देखील नागरिकात बोलल्या जात आहे. या गावाची दयनीय अवस्था आम्ही तुम्हाला अजूनही दाखवतो आहे. पुढे पुढे जाऊया. यात काही तरुण वर्ग पण भेटला आहे. काय सांगाल या आता तुम्ही तरुण आहात, तुमचं मतदान आलेलं आहे, येणाऱ्या आता लोकसभा विधानसभाची निवडणूक आहे, तुमच्या गावाचा काय विकास झाला, कोण आमदार होता माहिती आहे तुम्हाला?
हां. आमदार तर माहिती आहे, पण विकास काही नाही झाला आहे गावाचा. म्हणजे त्या बाबतीत तर गाव खूप जवळ आहे शहराच्या, त्या बाबतीत जेवढा विकास व्हायचा तेवढा काहीच नाही झालेला आहे. त्याच्यामुळे थोडी तर नाराजगी आहे सगळ्याच्या ह्याच्यात.
म्हणजे आमदार कधी आले का गावात तुमच्या?
नाही नाही, आमदार वगैरे नाही आले आतापर्यंत.
येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला काय वाटते की कसा प्रतिनिधी तुम्ही निवडून देणार आहे?
आता प्रतिनिधी चांगलेच पाहिजे, ज्यांनी काम करावं त्यांनी हे करावं. या तरुण वर्गाचं मत काय आहे, जॉबचं इश्यू आहे, सगळ्या गोष्टीची इश्यू, मेन म्हणजे गावाचा इश्यू आहेच. पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम आहे आणि रस्त्याचा नाल्यांचा प्रॉब्लेम आहे. तेवढं बस सॉल्व करून द्यावं, बाकी तर जो सॉल्व करून देईन त्यांना वोट पडणारच आहे.
जो या बेरोजगारीचा प्रश्न मिटवेल, गावाचा विकास करेल, आम्ही त्यांनाच निवडून देऊ असं या तरुण वर्गाकडून बोलल्या जात आहे. आणखी आपण पुढे पुढे जाऊया. तर चला, एक महिला या ठिकाणी घरचे कामं करते सकाळचे. काय म्हणतात ताई, कसं आहे,
आमच्या नाल्या खूप घाण आहे, मुलं आजारी पडतात, वास येते. बाकीकडचे झालेले आहे नाल्या आणि आमच्या इकडे खूप घाण नाल्या झालेल्या आहे. काहीच म्हणजे सुविधाच नाही बिलकुल. आणि आम्ही आमदार खासदारांना कोणाला बघितलं नाही,
कोण आमदार आहे तुमच्या क्षेत्रात माहित आहे?
माहीत नाही कोण आहे तो.
अच्छा, मग आता तुम्ही
यायला पाहिजे त्यांनी आमच्या म्हणजे समस्या विचारायला पाहिजे का तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय नाही असं. आणि कोण म्हणजे कोण येतं तुमच्या म्हणजे घरपर्यंत असं सांगायला वगैरे असं काही बघितलंच नाही आम्ही.
बघितलंच नाही तुम्ही.
कोणी आले नाही आणि आम्ही पाहिले नाही कोण आमदार आहे आणि कोण खासदार आहे म्हणून. इथे कोणी येतही नाही आणि काहीच नाही. ही साईट ही गल्ली इथे कोणी डुकून पाहतही नाही आहे का नाही म्हणून.
आता येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही कोणाला निवडून देणार?
जो काम करेल त्याला आम्ही निवडून देऊ. आम्हाला ज्या म्हणजे चांगला व्यक्ती वाटेल, आमच्या समस्या पूर्ण करू शकते त्यालाच आम्ही देऊ.
आमदार पंकज भोयर कोण आहे माहिती नाही का?
पंकज भोर असं ऐकलं पण आम्ही अजून बघितलंही नाही आणि आलेही नाही विचारायला का तुमच्या काय समस्या आहे काय नाही असं.
इतकी दयनीय अवस्था या गावाची आहे की इथे या ठिकाणी कुठेही आमदाराला त्यांनी बघितलंच नाही आहे.
खूप बघून घ्या तुम्ही नाली वगैरे असं घाण. आणि शेवटी माझाच मुलगा, मी काय म्हणते, आजारी पडली ह्या नाल्यांमुळे. बघून घ्या तुम्ही कशा नालीची अवस्था आहे. एक महिना आम्ही ऍडमिट राहिलो सरकारी सेवाग्रामला ह्या नालींमुळेच झालं, डेंग्यूच्या याच्यासाठी.
या आपण हे दृश्य दाखवू शकतो की थेट बघा या ठिकाणी जे सांडपाणी वाहणारी जे नाली आहे हे आपण बघा.
बघा सांडपाणी कसं आहे ते.
या ठिकाणी जो ग्रामपंचायत सरपंच होता त्यांनी देखील कधीही लक्ष दिलेलं नाही, कधीही या ठिकाणी येऊन बघितलेलं नाही आणि आमदार कोण आहे हे तर लोकांना माहितीच नाही. इतकी दयनीय अवस्था या गावाची झाली असता म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात. हे आपल्यासोबत आजी आहे. आजी, तुम्ही कोणाला निवडून देणार आहे?
आम्ही असं नाही, हे सर्व बंदोबस्ती करेन तरच निवडून देऊ.
सर्व व्यवस्थित केल्याशिवाय आम्ही निवडून देणार नाही.
हां, आम्हाला नाही माहीत.
आमदार कोण आहे माहित आहे का?
आम्हाला गरीबाले का माहीत आहे आमदार खासदार?
आमदार माहीत नाही? सरपंच कोण होता?
सरपंच या होता तपाशा.
कधी आला का पाहिले?
हा, याच्यात एवढा पुरता पाहून जाते आणि चालला जाते.
आमदार तुम्ही बघितलाच नाही?
हा, आमदार नाही बघितला नाही, हे नाही.
म्हणजे इतकी दयनीय अवस्था या गावाची आहे, जे गाव शहरालगत आहे, परंतु जिथे आमदार आणि सरपंच कधी त्यांच्या परिसरामध्ये भटकलेले नाही आहे, विकासापासून वंचित आहे हे गाव. तर नेमका या गावाचा विकास करणार कोण, हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि इतक्या मोठ्या मोठ्या कोटी रुपयांचे खर्च करून मोठमोठे प्रोग्राम घेतात, पण या गावाचा विकास मात्र शून्य आहे. तर येणाऱ्या निवडणुकीत याचा काय प्रभाव पडेल हे तर आता नागरिकांच्याच हाती आहे. काय कोण्या गावाला राहता तुम्ही?
आम्ही जामठा येथे.
जामठा. आपले आमदार कोण आहे तुमच्या मतदारसंघाचे?
पंकज भोये.
पाहिलाय कधी गावात आले?
नाही.
हे म्हणजे तुमचे विकास कामं काय झाले एवढ्या वर्षात? 10 वर्ष आमदार होते ते. नक्कीच दीपाली, आज आहे मी वर्धा विधानसभा मतदारसंघातील अगदी शेवटच्या गावात. ते गाव आहे जामठा, ज्या गावामध्ये आपण गेल्या 5 वर्षापासनाचा विकास आराखडा घेणार आहे. तर थेट त्याच गावातल्या नागरिकांकडनं तर आपण जाऊया. या एक ठिकाणी किराणा दुकान आहे. काकाजी, आपण आमदार कोण आहे आपल्या मतदारसंघाचे?
पंकज भोयर. पंकज भोयर.
माहित नाही आहे काय?
पंकज भोयर.
पंकज भोयर.
कधी आले आहे का तुमच्या गावात?
नाही. हो या नाही? नाही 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 आले.
नक्कीच तुम्ही सांगा ना, आमदार कोण आहे तुमच्या या याचे?
नाही.
पाहिले का आमदार आले?
नाही.
काही विकास कामासाठी आले कधी?
नाही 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 नाही, कधीच नाही.
कोण आहे नाव?
नाही.
नावही माहित नाही.
नाही.
आपण बघू शकता की या विधानसभा क्षेत्राच्या आमदाराचं नाव या गावच्या जनतेला देखील माहिती नाही आहे. आपलं नाव काय?
दीपक साळुंके.
तुम्ही आमदाराला पाहिलाय काय गावात?
नाही.
किती वर्षापासून आमदार आहे?
5 वर्ष झाले.
गावात आले कधी?
मला दिसले नाही. मी नाशिक राहतो, मला दिसले नाही.
नक्कीच, पण यांना कधी आमदार या ठिकाणी दिसलेले नाही आहे.
पंकज भोयर.
तर बघूया पुढील या, तुम्ही काय सांगाल या विधानसभा क्षेत्राचे आमदार कोण आहे?
बोल.
या विधानसभा क्षेत्राचे आमदार तर तसे पंकज भोयर आहे, पण आम्ही गेले 5 वर्षापासून या गावाकरिता कधीही त्यांना या काही इथे पाहिलेलं नाही आहे. याच्या अगोदर 4 वर्ष 5 वर्षाच्या गेल्या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी ह्या रोड दिलेले होते, पण हे निष्कृत दर्जाचं असं हे सिमेंट रोड 200 मीटरचा, 170 180 मीटरचा रोड आहे.
बरोबर.
एका वर्षामध्ये हा फुटपाथ होऊन मोकळा झालेला आहे. किती वेळा कंप्लीट केल्या, किती वेळा काही केलं तरी कोणाचीही याच्यावर हे नाही आहे. प्रशासनाची अजिबात हे नाही, आमदाराची तर आहेच नाही. आम्ही तर अजूनही बघितलं नाही आहे त्या आमदाराला या गावामध्ये. अशी या ठिकाणावरची एक गावातली चर्चा, तुम्ही गावातसुद्धा चर्चा बघू शकता. असं काहीच नाही आहे का चला बा आपणच बोलू शकतो असं नाही आहे. गावात पण सगळेजण सांगू शकते, कोणीही पण त्या आमदाराला आजपर्यंत इथे बघितलेलं नाही आहे.
या गावामध्ये, जामठा या गावात कधीही आमदार पंकज भोयर यांना कोणीही बघितलेलं नाही आहे आणि जे त्यांनी कामं दिलेले आहेत ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे कामं आहे असं देखील नागरिकात बोललं जात आहे. आपण पुढील आणखी याच गावातल्या नागरिकांना.